ठाण्यातील मेट्रो पहिल्या टप्प्यात 10 स्थानकांऐवजी केवळ 4 स्थानकांच्या टप्प्यातच सुरू होणार आहे. राज्य सरकारच्या महापारेषण कंपनीकडून वीज वाहिन्यांसंबंधी परवानगी मिळण्यास विलंब झाला असतानाच राज्य सरकारने मात्र सेवा सुरू करण्यासाठी डिसेंबरची तारीख घोषित केली आहे. त्यामुळे सध्या पूर्ण असलेल्या 4 स्थानकांदरम्यानचा या मार्गिकेचा पहिला टप्पा प्रवासी सेवेत आणला जाणार आहे. यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं कसोशीने प्रयत्न सुरू केलेत. ठाण्याला मेट्रोद्वारे मुंबईशी जोडण्यासाठी घोडबंदर रस्त्यावरील गायमुख कासरवडवली ते मुलुंड घाटकोपर मार्गे वडाळा अशा उन्नत मेट्रो 4अ आणि मेट्रो 4चं बांधकाम सुरू आहे. या संयुक्त मार्गिकेचा पहिला टप्पा गायमुख ते कॅडबरी जंक्शन असा 10 स्थानकांचा प्रस्तावित होता. या मार्गावर रस्तेमार्गे प्रवास करताना वाहतूक कोंडीमुळे किमान तासाभराचा वेळ लागतो. ही मार्गिका पहिल्या टप्प्यात या संपूर्ण 10 स्थानकांसाठी सुरू झाली असती तर त्याचा मोठा लाभ मुलुंडच्या दिशेनं प्रवास करणाऱ्यांना मिळाला असता. वाहिन्यांसंबंधीच्या कामामुळे 4 स्थानकांचा टप्पा सुरू होत असल्याचं MMRDA येथील सूत्रांनी सांगितलं. ठाण्यात पडघा, कळवा, कोलशेत ते बोरिवली अशी 220 kV क्षमतेची महापारेषण कंपनीची वीज वाहिनी घोडबंदर रस्त्यावर गायमुख ते कापूरबावडी या स्थानकादरम्यान असलेल्या पातलीपाडा जंक्शन येथे डोक्यावरून जाते. त्या ठिकाणी ही उन्नत मेट्रो मार्गिका उभी करण्यासाठी वीज वाहिनी उंचीवर नेण्याची गरज होती. यासंबंधीचा निर्णय होण्यास अवधी लागल्यानं हे काम विलंबानं सुरू झाले. वास्तविकतः पहिल्या टप्प्यात सुरू होणाऱ्या 4 स्थानकांदरम्यानचे रस्तेमार्ग असलेले अंतर हे अधिकाधिक 20 मिनिटांचं असतं. त्या मार्गांवर विविध सरकारी विभागांच्या बससेवा देखील दिवसा 5 ते 7 मिनिटांच्या अंतराने नियमित आहेत. त्यामुळे केवळ 4 स्थानकांवर मेट्रो सुरू झाल्यास त्याचा फार लाभ मिळणार नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची ब्लॉकनिहाय आढावा बैठक मंगळवारी वसंतराव नाईक सभागृहात पार पडली. या आढावा बैठकीस ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे प्रभारी, प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते ॲडव्होकेट अतुल लोंढे यांनी तसंच विधानसभा प्रभारी या नात्यानं आनंद सिंग, ओवळा माजिवडा, चंद्रकांत पाटील, कोपरी पाचपाखाडी, श्रीरंग बर्गे, ठाणे शहर, आबिद खान, मुंब्रा कळवा हे देखील उपस्थित होते. ठाणे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या पुढाकाराने या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. सर्व ब्लॉक अध्यक्ष आणि चारही विभागांचे निरीक्षक या आढावा बैठकीस उपस्थित होते. यावेळी सर्वांनी आपल्या कार्याबाबत आढावा सादर केला आणि यापुढे पूर्ण विश्वासानं चांगल्या कामानं येत्या निवडणुकीत सामोरे जाऊन उत्तम यश प्राप्त करू अशी ग्वाही दिली.
काँग्रेसचे कार्यकर्ते कोणत्याही प्रलोभनास बळी पडणार नाहीत. काँग्रेसचा कार्यकर्ता आपल्या पदासाठी काम करतो असं नाही, तर लोकांसाठी काम करतो, अशा या सशक्त झालेल्या संघटित काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मानसिकता आणि भूमिका विचारात घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल असं सांगण्यात आलं. स्थानिक पदासाठी आमच्याकडे किती नेते आहेत, किती ताकद आहे, किती क्षमता आहे याची आम्ही चाचणी करून मग स्थानिक नेता निवडण्याचा पुढील कार्यक्रम ठरवण्यात येईल. आम्ही ठेकेदारी करत नसून काँग्रेसचा बालेकिल्ला पूर्वी होता तो परत मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. आजही पहिली बैठक संपन्न झाली असून योग्य वेळी निर्णय घेऊन किती जण जिंकणार याबाबत आम्ही ठरवणार आहोत. आमची ही यशस्वी घोडदौड पुढे चालू ठेवण्यासाठी तळागाळातील सर्व कार्यकर्ते अतिशय उत्साहाने या बैठकीत हजर राहून निश्चय केला की येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसला घवघवीत यश मिळणार असं सर्वांनी आपलं मत व्यक्त केलं.
कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. सर्व ब्लॉकचे अध्यक्ष उपस्थित होते. सर्व ब्लॉकच्या अध्यक्षांनी त्यांचा त्यांचा आढावा दिलेला आहे. प्रत्येक विधानसभेचे, चारही विधानसभेचे निरीक्षकही उपस्थित होते. त्यांनी आपला आढावा जो आहे तो दिलेला आहे. अध्यक्षांनीही आपला पूर्ण आढावा ठाणे शहर जिल्ह्याचा दिलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यावेळेसचा परफॉर्मन्स जो आहे तो खूप चांगला राहणार आहे. कोणी कितीही प्रयत्न केला, कोणत्याही प्रकारचे प्रलोभनं दिले तरी काँग्रेस हा जो कार्यकर्ता आहे हा हलणार नाही. आणि लोकांना हे कळून चुकलेलं आहे की काही लोक फक्त आपल्या पदासाठी लढाई करत आहेत आणि काँग्रेस लोकांसाठी लढत आहे, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. शेवटल्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या सशक्त झालेल्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करू आणि यावेळेस महाराष्ट्राला ठाणे काँग्रेस चकित करेल एवढा मला आज या आढावा बैठकीनंतर विश्वास निर्माण झालेला आहे.
साहेब, आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या संदर्भात काँग्रेसची भूमिका काय असणार आहे ठाण्यात?
आमची स्पष्ट भूमिका आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि सर्वांनी ही भूमिका घेतलेली आहे की आमच्या इथले कार्यकर्ते जे म्हणतील, इथले जे नेते म्हणतील स्थानिक, की आपल्याला अलायन्समध्ये कोणासोबत जायचं आहे आणि कोणासोबत नाही जायचं आहे, हा निर्णय संपूर्णतः त्यांना घ्यायचा आहे. तशी ती वेळ यायची आहे. आता आढावा घेणं सुरू आहे. आम्ही प्रत्येकाचं पोटेन्शियल पाहू, आमचं किती पोटेन्शियल आहे, समोरच्या पक्षाचं पोटेन्शियल कसं आहे आणि आम्ही निवडणुका कशा पद्धतीने जिंकू शकतो याचं सगळं समीकरण बसवून आम्ही आघाडी कोणाशी करायची, कशी करायची ह्याचा निर्णय घेऊ.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
वाळी आणि छटपूजा उत्सवानिमित्त लांब पल्ल्यांच्या गाड्यांना गर्दी होण्याची शक्यता आहे. त्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरीसारखी घटना घडू नये म्हणून मध्य रेल्वेने 6 प्रमुख स्थानकांमध्ये प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीवर तात्पुरती बंदी घातली आहे. 16 ऑक्टोबर ते 28 ऑक्टोबर या कालावधीत Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Dadar, Lokmanya Tilak terminus, Thane, Kalyan, Panvel या स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांच्या विक्रीवर निर्बंध घालण्यात आले आहेत. रेल्वे मंडळाच्या मार्गदर्शनानुसार वरिष्ठ नागरिक, आजारी प्रवासी, मुले आणि मदतीची आवश्यकता असलेल्या महिला प्रवाशांना प्लॅटफॉर्म तिकीट जारी केलं जाईल, असं मध्य रेल्वे प्रशासनानं स्पष्ट केलंय. पूर्व द्रुतगती महामार्गावरील तीनहात नाका भागात एका धावत्या कारनं अचानक पेट घेतल्याचा प्रकार बुधवारी सकाळी उघडकीस आला. ही घटना इतकी भीषण होती की संपूर्ण कार जळून खाक झाली. पूर्व द्रुतगती महामार्ग हा ठाणे मुंबई शहरातील वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हजारो वाहनं मुंबई ठाण्याच्या दिशेनं येथून वाहतूक करतात. या मार्गावर अनेकदा वाहतुकीची कोंडी होते. वाहतूक अधिक प्रमाणात होत असल्यानं पोलीस देखील मुख्य चौकात तैनात असतात. पूर्व द्रुतगती महामार्गावरून कारचालक मुंबईहून ठाण्याच्या दिशेनं वाहतूक करत होता. त्याची कार महामार्गावरील तीनहात नाका सिग्नल परिसरात आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास आली असता कारनं अचानक पेट घेतला. या घटनेची माहिती वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी याची माहिती ठाणे महापालिकेचे आपत्ती व्यवस्थापन विभाग, नौपाडा पोलीस, अग्निशमन दलाच्या जवानांना दिली.
पथकं घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचाही प्रयत्न केला, परंतु आगीमध्ये कार जवळपास जळून खाक झाली. या घटनेत आग लागल्याक्षणी कार चालकानं पळ काढला होता. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. ठाणे महापालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता चांगली राहावी यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा प्रकल्पांतर्गत महापालिका करत असलेल्या प्रयत्नांचा गौरव आयफॅट इंडिया 2025 या कार्यक्रमात हरित यशोगाथा सन्मानाने करण्यात आला. वायू या संकल्पनेवर 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या वर्गवारीत ठाणे महापालिकेस गौरवण्यात आले. महाराष्ट्र सरकारच्या पर्यावरण आणि हवामान बदल विभागामार्फत अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई आणि युनिसेफ महाराष्ट्र यांच्या सहकार्यातून आयफेट इंडिया 2025 या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या क्षमतावृद्धीसाठी, नवीन उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हवामान कृतींबाबत स्थानिक आवश्यकता निश्चित करण्यासाठी माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत गुरुवारी 14 ऑक्टोबर रोजी आयफॅट इंडिया 2025चं मुंबईत आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय स्तरावरील या व्यासपीठावर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील हवामानाची स्थिती या विषयावरील कार्यक्रमात ठाणे महानगरपालिकेस हरित यशोगाथा सन्मान 2025 देऊन सन्मानित करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या वतीने हा सन्मान उपायुक्त मधुकर बोडके, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, उपपर्यावरण अधिकारी विद्या सावंत यांनी स्वीकारला. ठाणे महानगरपालिकेनं राष्ट्रीय स्वच्छ हवा प्रकल्पात हवा गुणवत्ता सुधारण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतलेत. यामध्ये 123 ई बसेस खरेदी करण्यात आल्या आहेत. आणखी 160 ई बस गाड्यांची निविदा अंतिम टप्प्यात आहे. तसंच उपमुख्यमंत्री हरित ठाणे योजनेअंतर्गत ठाणे महापालिका क्षेत्रात 2 लाखांपर्यंत वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यामध्ये मियावाकी वृक्ष लागवडीचाही समावेश आहे. ठाण्यातील बांधकामस्थळी नियमितपणे धूळ नियंत्रणाची कार्यवाही करण्यात येत आहे. तसंच मोठ्या रस्त्यांच्या सफाईसाठी यांत्रिक सफाईची पद्धतही वापरली जात आहे. धूळ प्रदूषण नियंत्रणाबाबत विविध स्तरांवर जनजागृती करण्यात येत असून ठाण्यातील हवेच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा झाली असल्याची नोंद या सन्मानासाठी घेण्यात आली आहे. काही दिवसांवर ठेपलेल्या दिवाळीचा उत्साह बाजारात दिसू लागलाय. रविवारचा मुहूर्त साधत ठाणेकरांनी खरेदीचा उत्सव साजरा केला, तर दुसरीकडे घरबसल्या मोबाईलवरून ऑनलाईन खरेदीचाही धडाका सुरू आहे. प्रत्येक company bumper offers, mega sale, 99% सूट अशा जाहिराती देत असून ग्राहकांचा त्याला प्रतिसादही मिळत आहे. मात्र सोबतच फसवणुकीचे जाळे वेगानं वाढत आहे. सायबर पोलिसांच्या माहितीनुसार गेल्या काही आठवड्यांमध्येच ठाणे आणि मुंबई परिसरात बनावट website, email link, QR code payment, फसवणूक आणि नकली डिलिव्हरी एजंट्स अशा अनेक तक्रारी नोंदवण्यात आल्या आहेत. मात्र 1000 ते 500 रुपयांच्या फसवणुकीसाठी कुणीही पोलीस ठाणं गाठत नाही.
सायबर विभागाचे वरिष्ठ निरीक्षक प्रकाश वारके यांनी काही बनावट वेबसाईट्स मोठ्या ई-कॉमर्स कंपन्यांच्या नावानं तयार केल्या जात असल्याचं सांगितलं. एखादी वस्तू आपण गुगलवर सर्च करत असताना हॅकर्स ते हेरतात. त्यानंतर समाजमाध्यमांवर सेकंदात त्यांच्या जाहिराती सुरू होतात. याला अनेक जण भुलतात. दिवाळीच्या काळात लोक ऑनलाईन गिफ्ट्स, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, सोन्याचे दागिने यावर जास्त खर्च करतात. त्यामुळंच हॅकर्सना या काळात सक्रिय होतात. खरी ऑफर आहे की नाही हे तपासण्यासाठी वेबसाईटचा पत्ता नीट पहा. HTTPS आणि लॉक चिन्ह आहे का ते तपासा. कारण नुसत्या एस या अक्षरावरून अनर्थ टाळता येऊ शकतो. याविषयी अधिक माहिती देताना वरिष्ठ निरीक्षक वारके यांनी आपली ऑर्डर देताना किंवा क्रेडिट कार्ड माहिती देताना वेबपेजवरील HTTपासून सुरू होत आहे की नाही ह्याची खात्री करा असं सांगितलं. केवळ HTTPS असेल तर ती वेबसाईट बनावट असू शकते. एका छोटासा एस तुम्हाला मोठ्या संकटातून वाचवू शकतो. दिवाळीच्या उत्साहात ऑनलाईन खरेदी करण्यास काहीच हरकत नाही. या सुविधेमुळे ग्राहकांचा वेळ आणि पैसा वाचत असून दुसरीकडे अनेक स्टार्टअप कंपन्यांना आधार मिळत आहे. परंतु या सर्वांमध्ये आपण बळीचा बकरा ठरणार नाही याची खात्री करणंही आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं.